जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा करमाळा विधानसभा मतदार संघाचे आमदार संजय मामा शिंदे यांनी आज बारलोणी तालुका माढा येथे छत्तीस गावातील कार्यकर्ता संवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्यास Madha Vidhansabha मतदारसंघाचे आमदार Babandada Shinde हेही उपस्थित होते. या मेळाव्यात बोलताना आमदार Babandada Shinde यांनी पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या मागील दोन गळीत हंगामातील तोटा सांगत असतानाच बैलगाडा शर्यती, होम मिनिस्टर अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून लाखो रुपये खर्च केला जात असल्याकडे लक्ष वेधत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व Madha Vidhansabha मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरणार असलेले Abhijeet Patil यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे.
या ठिकाणी अलीकडे एक नवीन टीम निघाली. भावाच्या बाबतीत कुणाही कुणी किती भाव देऊ द्या त्याला सुद्धा काही पडणार नाही. मी छत्तीसशे पस्तीसशे दिल्यावर मी म्हणलं होतं एक रुपये देऊ, मग पुन्हा म्हणली काय मंडळी दोन रुपये देऊ. अरे दोन रुपये कशाला म्हणताय, अजून काहीतरी बोला ना. काय राजकारणामध्ये काय मंडळी नवीन नाटकं करायला शिकलेले. आता माढ्यामध्ये पाच दिवस पन्नास लाख खर्चून वेगवेगळे कार्यक्रम घेतले. काल बैलगाड्या शर्यती काढल्या, पुन्हा ती कुठलं अजून साडीचं काय आहे, होम मिनिस्टर, प्रत्येक गावोगाव. अरे सरकारने पंधराशे रुपये बायकाला दिले तरी बायका कुणी मत देणार, आणि कुठं होम मिनिस्टरची साडी घेऊन मतं देतात काय? या सगळ्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. काय लोकांनी दही दहीहंडी केल्या, ठीक आहे, करण्याबद्दल आपलं काय विरोध नाही, कोणी काय करावं, पण ही लागतो पैसा किती, पैसा आणायचा कुठनं, आणि मग पैसा घालवायचा बक्कळ आणि मग पुन्हा काढायचा.
ही प्रवृत्ती अलीकडल्या काळात वाढायला लागलेली आहे. आज गेल्या वर्षी दोन वर्षामध्ये विठ्ठल कारखान्यानी बावीस तेवीसला नऊ कोटी तोटा आहे, तेवीस चोवीसला चौतीस कोटी तोटा आहे. ही त्यांच्या बॅलन्स शीटवर आहे. मी माझ्या मनात सांगत नाही, हे बॅलन्स शीट तुम्हाला पाहिजे असलं तर मी देतो. एक रुपया व्याज भरला नाही, एक रुपया हप्ता भरला नाही. पहिलं साडेचारशे कोटी कर्ज, आत्ता साडेतीनशे कोटी कर्ज, सातशे कोटी रुपये कर्ज, व्याज होतंय नुसतं नऊशे रुपये पोत्याला, नऊशे रुपये पोत्याला. कसा कारखाना चालवणार? पत्रकारांनी हा प्रश्न विचारा त्यांना आणि काय उत्तर येतंय ते बघा. आमची कशाला कुठेही तयारी आहे. ही खोटं कधी बोलत नाही, माझ्या आयुष्यात कधी खोटं मी बोललो नाही, आणि जी बोलतो ती करून दाखवतो.